दिसते त्याच्याआधी. नमस्कार. कुसुमला सारखं सारखं वाटत असतं की अर्जुन आणि सायली एकत्र आले पाहिजेत, त्यांचा संस्कार. नमस्कार. कुसुमला सारखं सारखं वाटत असतं की अर्जुन आणि सायली एकत्र आले पाहिजेत, त्यांचा संसार सुखाचा झाला पाहिजे, कारण त्यांचं एकमेकांवर खूपच मनापासून प्रेम आहे. तसं तिने चैतन्याला सुद्धा सांगितलेलं असतं. चैतन्य सगळा प्रकार अर्जुनला सांगितलेला असतो. आता अर्जुन विचार करत असतो की कसं काय मी परत सायलीला मिळायचं आणि आमचं लग्न कसं होणार. त्यावेळी चैतन्य अर्जुनला खूप काही आयडिया देत असतो आणि पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की कुसुम ही तिच्या घराची किल्ली घेऊन चैतन्याकडे येते आणि म्हणते, ही किल्ली घे आणि सायली आता घरात एकटीच आहे, जाऊन अर्जुनला म्हणा सायलीला भेट आणि सायलीशी मनसोक्त गप्पा मार आणि सायलीला खरं काय ते सांगून टाक, असं कुसुम सांगते. त्यानंतर चैतन्य सुसाट अर्जुनच्या भेटीसाठी पळतो. चैतन्य अर्जुनला जाऊन भेटतो आणि म्हणतो, मित्रा मोठी खुशखबर आहे. अर्जुन म्हणतो, कोणती खुशखबर? त्यावर चैतन्य म्हणतो, तुला माहिती आहे का मधुभाऊ कोर्टात आहेत, मधुभाऊंना कोर्टात खूप वेळ लागेल. त्यावेळी अर्जुन म्हणतो, म्हणजे काय, नक्की त्यात खुशखबर कसली? त्यावर चैतन्य म्हणतो, अरे तुझ्या लक्षात येत नाही का, मधुभाऊ कोर्टात आहेत, कुसुमताईंनी त्यांच्या घराची किल्ली दिली आहे माझ्याजवळ आणि सांगितलेलं आहे अर्जुनला जाऊन सांग की सायलीला घरी जाऊन भेट, त्यामुळे ही किल्ली मी तुला देत आहे, तू जाऊन सायली वहिनींना आपल्या मनातलं सगळं सांग आणि त्यांना भेट, त्यांच्याशी खूप साऱ्या गप्पा मार. आता अर्जुन खूपच खुश झालेला असतो, कारण अर्जुनला जे पाहिजे तेच मिळालेलं असतं. अर्जुन आता चैतन्यकडून ती किल्ली घेतो आणि सुसाट सायलीच्या भेटीसाठी निघालेला आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
हा इथेच आहे.
हां?
हा इथेच आहे.